पैठण तालुक्यातील संत एकनाथ सहकारी साखर कारखाना परिसरात पंधरा सप्टेंबर रोजी शिवसेना पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांची भव्य सभा पार पडणार आहे. यावेळी संत एकनाथच्या विविध नियोजित प्रकल्पाचे भूमिपूजन ठाकरे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या सभेदरम्यान संत एकनाथ साखर कारखान्याचे चेअरमन सचिन घायाळ हे आपल्या हजारो समर्थकांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षात प्रवेश करणार आहे. कारखाना परिसरात होत असलेल्या या सभेची जय्यत तयारी सुरू करण्यात आली असून सहाशे बाय तीनशे फूट असा भव्य वॉटरप्रूफ सभामंडप उभारण्याचं काम सुरू आहे. मंडपामध्ये महिला आणि पुरुषांसाठी बसण्यासाठी वेगवेगळी व्यवस्था करण्यात येणार आहे. वाहनासाठी पार्किंग व्यवस्था तसेच सभेसाठी येणाऱ्या नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाणार आहे, अशी माहिती संत एकनाथ साखर कारखाना संचालक एकनाथ पाटील नवले यांनी दिली आहे.
त्या पंधरा सप्टेंबर रविवार या रोजी शिवसेनेचे पक्षप्रमुख तसा तथा महाराष्ट्राचे जे माजी मुख्यमंत्री श्री उद्धवजी ठाकरे साहेब आपल्या पैठण तालुक्यात येत आहेत आणि गद्दारीनंतर सर्वात प्रथम पहिल्यांदाच उद्धवजी आपल्या पैठण शहरात, पैठण तालुक्यामध्ये येत आहेत. या निमित्ताने श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखाना येथे शेतकऱ्यांसाठीच्या मंगल कार्यालयाचं लोकार्पण व नवीन साखर कारखाना व इथेनॉल प्रकल्पाचं भूमिपूजन त्यांच्या शुभ हस्ते होणार आहे. आणि मी स्वतःचा माझा राजकीय प्रवास सुरू करत आहे. माझ्यासोबत संपूर्ण संचालक मंडळ तसेच शेकडो कार्यकर्ते, मित्रपरिवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. तरी मी तालुक्यातल्या सर्व जनतेला विनंती करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी आम्हाला सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी आणि उद्धवजींचं ज्वलंत भाषण ऐकण्यासाठी आपण सर्वांनी यावं ही मी आपणा सर्वांना आग्रहाची विनंती करतो. तसेच या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे तर हा कार्यक्रम मला असं वाटतं की खूप वर्षानंतर उद्धव साहेब येत आहेत आणि पैठण तालुक्याला पैठण तालुक्याला राजकारणाला एकंदरीत कलाटणी देणारा असा कार्यक्रम असेल अशी मी आपणा सर्वांना या ठिकाणी ग्वाही देतो.
सभेसाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले असून M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक Sambhaji Zinjurde, police head constable Ganesh Khandagale, Ganesh Sharma, police Naik Rahul Mohatmal, police अंमलदार अंकुश राहटवाड, होमगार्ड राहुल जाधव, श्रीकांत त्रिभुवन यांनी सभास्थळाची पाहणी केली आहे. या सभेला पैठण तालुक्यातील कारखाना सभासद, कामगार, शेतकरी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रल्हाद आवटे, संचालक भाऊसाहेब पिसे, आबासाहेब मोरे, एकनाथ नवले, सुनील घायाळ, गणेश पवार यांनी केलं आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.